Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब शिराढोण उपबाजारपेठ लवकरच कार्यान्वित, 20 व्यापारी गाड्यांच्या बांधकामास होणार सुरुवात. गाळेधारकांनी दिला डिपॉझिट जमा करण्याचा शब्द, शिराढोणकरांचे स्वप्न होणार साकार. शिराढोण अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या शिराढोण उपबाजार समितीचे काम आता प्रत्यक्षात येत असून लवकरच बाजारपेठ सुरू होणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती कळंबच्या वतीने उपबाजार परिसरात 20 व्यापारी गाड्यांचे बांधकाम सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर डिपॉझिट जमा करण्यासाठी व्यापाऱ्यांनी शिराढोण ग्रामपंचायतीमध्ये एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीत गाड्यांचे वाटप याआधीच निश्चित करण्यात आले असून बांधकामापूर्वी डिपॉझिट रक्कम भरण्याबाबत चर्चा झाली. व्यापारी वर्गाने येत्या 10 दिवसात डिपॉझिट भरून बांधकामास त्वरित सुरुवात करण्यास सहकार्य करू असे आश्वासन दिले. उपसरपंच अमोल माकोडे यांच्या हस्ते सभापती शिवाजी आप्पा कापसे यांच्याकडे गाड्यांच्या डिपॉझिटचा धनादेश वर्ग करण्यात आला. या कार्यक्रमाला शिराढोण ग्रामपंचायतीचे सदस्य राजू डांगे, आयुब कुरेशी, आकाश धाकतोडे, बाजार समितीचे व्यापारी संचालक रोहन पारख, दादा खतीब, दत्ता धाकतोडे, मुद्दशीर पटेल, मुन्ना महाजन, पत्रकार रणजित गवडी, सोसायटी चेअरमन नाशेर पठाण, अक्षय धाकतोडे, सुनील पांचाळ, तोफिक मोमीन तसेच व्यापारी वर्ग व प्रगतशील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी व ग्रामपंचायत सदस्यांनी लवकरात लवकर बाजारपेठ सुरू करून परिसरातील शेतकरी, व्यापारी व नागरिकांना सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी यावेळी केली. कृषी उत्पन्न बाजार समिती कळंबने विविध विकास कामांना गती देत शिराढोण उपबाजारपेठ सुरू करण्याचा जो निर्णय घेतलाय तो तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण, धाराशिव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.